seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. उत्तर भारतात डब्ल्यू डी आला असून हा पहिला प्रभावी डब्ल्यू डी आहे, ज्यामुळे पुढील हिवाळ्याचे संकेत येऊ शकतात. महाराष्ट्रामधील पावसाचं वातावरण आता कमी झालं असून मान्सूनचा परतीचा प्रवास महाराष्ट्रापर्यंत पोहोचला आहे. नंदुरबारच्या उत्तरेला काही तालुक्यांमध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास दाखल झाला आहे. त्यामुळे आता एकूणच वातावरण बदलतंय. पूर्व भारतात तयार झालेल्या कमी दाबाचं क्षेत्र देखील नाहीसं झालं असून वातावरण आता ईशान्य मान्सूनला पोषक बनत आहे. ईशान्य मान्सूनचा पाऊस हा भारतात किंवा महाराष्ट्रात फारसा प्रभावी नसतो. त्यामुळे एकूणच वातावरण बदलतंय काय यावर आपण नजर टाकणार आहोत. महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे, खास करून सोलापूर, सांगली, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड या काही भागात ढगाळ परिस्थिती आहे, परंतु फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही. आता संपूर्णपणे पावसाळी वातावरण हे दक्षिणेकडे सरकलं आहे. त्यामध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि दक्षिण भारतामध्ये आता पावसाचं वातावरण राहणार आहे. मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान झाला असून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचं वातावरण महाराष्ट्रात पाच ऑक्टोबरला तयार झालं आणि त्यामुळे एकूणच निर्धारित तारखेप्रमाणे जर वातावरण बदललं तर पंधरा तारखेपर्यंत संपूर्ण भारतातून मान्सून परतीचा प्रवास करू शकतो. जी एफ एस मॉडेलचा आपण साप्ताहिक अंदाज बघणार आहोत. आपल्याला आज तरी फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दिसत नाहीये. थोडं दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. सात तारखेला उत्तर भारतात एक डब्ल्यू डी हलक्या स्वरूपात येतोय. त्या दरम्यान केवळ दक्षिण कोकणामध्ये पावसाचा अंदाज आहे. मात्र आठ तारखेला थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. नऊ तारखेला देखील गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सांगली आणि संपूर्ण कोकणात पावसाचा अंदाज नऊ तारखेला देण्यात आला आहे. दहा तारखेला देखील विदर्भाच्या बऱ्याच भागात, संपूर्ण मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे. उत्तरेकडून पाऊस उघडताना दाखवला गेला आहे.
तोच अंदाज या मॉडेलने कायम ठेवला आहे, परंतु पावसाचा प्रभाव आता कमी होण्याची शक्यता आहे अकरा तारखेला. जी एफ एस मॉडेलने बारा तारखेपासून पुढे पावसाचं प्रमाण कमी होत जाण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. मात्र पंधरा तारखेला दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज जी एफ एसचा आहे, कारण एक सिस्टम केरळच्या दरम्यान तयार होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. स्कायमेटचा सविस्तर अंदाज बघायचं झालं तर जवळपास सहा, सात, आठ फारसं पावसाळी वातावरण नाही. नऊ तारखेला थोडं दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. याच जिल्ह्यांमध्ये दहा तारखेलाही पावसाचा अंदाज स्कायमेटने कायम ठेवला आहे. अकरा तारखेलाही स्कायमेटचा अंदाज कायम आहे. दोन्ही समुद्रात प्रभावी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण आहे. बारा तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण अधिक वाढू शकतं किंवा पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा स्कायमेटचा अंदाज आहे. स्कायमेटने तेरा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे. चौदा तारखेलाही स्कायमेटचा अंदाज कायम आहे. पंधरा तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात मेघगर्जना होऊ शकते आणि महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस होऊ शकतो. मध्य भारतापर्यंत पाऊस पोहोचतोय, त्यामुळे स्कायमेटचा अंदाज मात्र थोडा वेगळा आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने आजपासून थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. सात तारखेला देखील दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. आठ तारखेला कोकण किनारपट्टीत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पाऊस असण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. गडचिरोलीतही पावसाची शक्यता वाढते आहे. दहा तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज अजून तरी कायम आहे, मात्र पावसाचा प्रभाव कमी होताना दिसतोय. अकरा तारखेपासून मात्र पावसाचा प्रभाव आणखी कमी होण्याची शक्यता आहे. हे थोडं कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता असून पूर्वेकडून पाऊस उघडतोय. बारा तारखेला विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये. तेरा तारखेला मात्र अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात पुन्हा वाढण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. चौदा तारखेपासून मात्र पावसाचं प्रमाण घटेल मोठ्या प्रमाणात असा अंदाज येतोय.
पंधरा तारखेला महाराष्ट्रामध्ये या मॉडेलनुसार उत्तरेकडून मान्सूनचा परतीचा प्रवास अर्धा महाराष्ट्र पूर्ण करेल असा अंदाज आहे या मॉडेलनुसार. तर दरम्यान मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात आणि कोकणात पाऊस असू शकतो. ई सी एम डब्ल्यूच्या ए I F S मॉडेलनुसार अरबी समुद्रात तयार होणारी सिस्टम विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर फार फार परिणाम राहणार नाही. बंगालच्या उपसागरात तयार होणारी सिस्टम ही फारशी प्रभावी राहणार नाही महाराष्ट्रासाठी. हे वातावरण पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात मागे सरकत असल्यामुळे याचा प्रभाव संपेल. त्यामुळे यापुढे मान्सूनचा परतीचा प्रवास महाराष्ट्रात सुरू राहील आणि त्यातच साधारण सतरा अठरा तारखेपर्यंत महाराष्ट्रातून संपूर्ण मान्सून ने परतीचा प्रवास पूर्ण केलेला असेल. अरबी समुद्रात चक्राकार स्थिती असली तरी या चक्राकार स्थितीचा प्रभाव फारसा भारतावर पडणार नाही. एक वेगवान चक्राकार स्थिती केरळच्या दरम्यान अकरा तारखेला आकार घेते, मात्र ती अकरा तारखेला अरबी समुद्रात भारताच्या विरुद्ध दिशेने प्रवास करेल असं दिसतंय. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेली चक्राकार स्थिती कमजोर होत असून तिचा देखील फारसा प्रभाव महाराष्ट्रावर पडणार नाही. एक भव्य अशा प्रकारची चक्राकार स्थिती अरबी समुद्रात आहे, परंतु ती विरुद्ध दिशेने प्रवास करते. तिचा जसा प्रभाव संपेल तसं बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या सिस्टमचा थोडा दक्षिण भारतावर प्रभाव पडेल, परंतु महाराष्ट्राकडे येता येता ती पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात मागे फिरण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्णतः मान्सूनला माघार घेण्याची संधी मिळणार आहे. आपला अंदाज आता पंधरा तारखेपर्यंत पोहोचला आहे. महाराष्ट्रात अजून देखील या आठ दहा दिवसामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता अजून आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागात असू शकतो, परंतु आता नंदुरबारच्या उत्तरेकडून पाऊस उघडला आहे. मराठवाड्याच्या पूर्व भागात आणि खास करून दक्षिण विदर्भामध्ये म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्ध्यामध्ये देखील हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र आपण बघतो नागपूर, भंडारा आणि गोंदियाच्या उत्तरेकडून देखील मान्सून माघार घेणार आहे. त्यामुळे आता लवकरच या मॅपमध्ये सुद्धा बदल होऊ शकतो, कारण उत्तरेकडून महाराष्ट्रात देखील मान्सून आता झटपट परतीचा प्रवास सुरू करेल आणि साधारणपणे पंधरा, सोळा, सतराच्या दरम्यान महाराष्ट्रातील मान्सून पूर्णतः माघार घेईल असा आपला अंदाज आहे.
आज महाराष्ट्रामध्ये अगदी कोकण किनारपट्टीसहित पश्चिम महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. सात तारखेला महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, सोलापूर भागात पावसाचा अंदाज आहे. आठ तारखेला महाराष्ट्रात खास करून नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे, ठाणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, धाराशिव आणि सोलापूर या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. मात्र नऊ तारखेला नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण कोकणात पालघरसहित पावसाचा अंदाज कायम आहे. नंदुरबार दक्षिण, जळगावच्या काही भागात, धुळे, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणीच्या काही भागामध्ये, बीडच्या काही भागामध्ये आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या आणि संपूर्ण कोकणाच्या भागात दहा तारखेला पावसाचा अंदाज आहे. थोडं उशिरा अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा पूर्व, सोलापूर आणि सांगलीच्या काही भागात पावसाचा अंदाज कायम आहे. मान्सून माघार घेता घेता आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, मालेगाव, नाशिक, जळगावच्या दक्षिणेला, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागामध्ये, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, वाशिमच्या काही भागामध्ये आणि सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. यापूर्वी या पावसाची तीव्रता अधिक दाखवली जात होती, परंतु ही तीव्रता आता कमी होते. महाराष्ट्रामध्ये कमी तीव्रतेने हे वातावरण बारा तारखेला राहण्याची शक्यता आहे, परंतु तीव्रता बऱ्यापैकी कमी होईल. मात्र आपण बघतो बारा तारखेला रात्री लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुण्याच्या काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेरा तारखेला मात्र महाराष्ट्रात पाऊस वाढण्याचा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिला आहे आणि यामध्ये पूर्व विदर्भ सोडता संपूर्ण महाराष्ट्रात हे वातावरण राहील. थोडं दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण कमी राहील, परंतु खास करून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र त्याचा प्रभाव दिसतोय. अगदी चौदा तारखेलाही विरळ पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहण्याचा अंदाज कायम आहे. मात्र या वातावरणात बदल होईल, कारण मान्सूनचा परतीचा प्रवास या दरम्यान होणार असल्यामुळे हे पावसाळी वातावरण कमजोर होईल. महाराष्ट्रात जवळपास पंधरा तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे, परंतु याच दरम्यान विदर्भाकडून आणि उत्तर महाराष्ट्राकडून मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होईल आणि साधारण एक दोन तीन दिवसामध्येच म्हणजे सोळा, सतरा, अठराच्या दरम्यानच महाराष्ट्रातून मान्सून पूर्ण माघार घेईल असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.